नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इन्व्हेस्टमेंटमधला एक अत्यंत महत्त्वाचा भाग बघणार आहोत, ते म्हणजे S I P, S T P आणि एस डब्ल्यू पी या तीन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. एस आय पी तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल, पण एस आय पी सोबत एस टी पी आणि एस डब्ल्यू पी हे किती महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या वापरून आपण आपलं कंप्लीट फायनान्शियल प्लॅनिंग ऑटोमेट करू शकतो. कशा प्रकारे ते करायचं ते तर आज आपण बघणार आहोतच, त्या सगळ्यांचे फायदे तोटे बघणार आहोत, ते कधी वापरायचं ते बघणार आहोत आणि त्याहून महत्त्वाचं की मी तुम्हाला एक अशी स्ट्रॅटेजी आज सांगणार आहे जी वापरून तुम्ही तुमचं टॅक्स सेविंगची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती ऑटोमॅटिक करू शकता. एवढंच नव्हे तर तीन वर्षानंतर तुम्हाला पुन्हा टॅक्ससाठी पुन्हा पैसे गुंतवण्याची गरज लागणार नाही टॅक्स वाचवण्यासाठी. सो अशी जबरदस्त स्ट्रॅटेजी पण मी आजच तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. थोडासा मोठा होईल पण प्रत्येक गोष्ट आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आणि ते स्टेप बाय स्टेप करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आपल्या इन्व्हेस्टमेंटला सिस्टमॅटिक करण्यासाठी, एका सिस्टममध्ये बांधण्यासाठी आपल्याला हा हे टूल वापरता येतं. बेसिकली काय आहे, आपण जेव्हा पण इन्व्हेस्टमेंट करायला जातो, कधी आपल्याकडे पैसे असतात, कधी नसतात, कधी आपला मूड असतो नसतो, कधी तुम्ही विसरता इन्व्हेस्टमेंट करायला, कामाच्या गडबडीत राहून जातं, किंवा कधी आपल्याला मार्केट योग्य वेळेला योग्य ठिकाणी पोचेल तेव्हा मी इन्व्हेस्ट करेन असा आपण विचार करतो, पण ॲक्च्युली तसं कधी होत नाही आणि त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट करायचं राहून जातं. तर या सगळ्यांमुळे होतं काय, आपली इन्व्हेस्टमेंट प्रॉपर होत नाही आणि त्याचा जो गुंतवणुकीचा एंड रिझल्ट आपल्याला मिळाला पाहिजे तो काही मिळत नाही. आणि म्हणून जर आपण सिस्टमॅटिकली इन्व्हेस्ट केलं, दर महिन्याला ठराविक तारखेला ठराविक रक्कम माझ्या सेव्हिंग्ज अकाउंटमधून निघून ती म्युच्युअल फंडमध्ये गेली, हे जर आपण ऑटोमॅटिक करून टाकलं तर आपल्याला रोजची स्टॉक मार्केट किंवा रोजची म्युच्युअल फंडची लेवल बघण्याची गरज नाही आहे आणि त्या त्या महिन्याच्या त्या त्या तारखेला आपल्याकडून ती इन्व्हेस्टमेंट निघत जाईल. म्हणजेच काय, सिस्टमॅटिक होईल. हा आहे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. ह्याचे खूप सारे फायदे आहेत. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे डिसिप्लिन, शिस्त येते आपल्या इन्व्हेस्टमेंट्समध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे या महिन्याच्या या तारखेला माझा एस आय पी जाणार आहे, तो माझ्या बँक अकाउंटमधून आपोआप जाणार आहे. सो तुम्हाला मॅन्युअली काही करायची गरज लागत नाही. ऑटोमॅटिक ज्या गोष्टी होतात त्या वाढत जातात. जसं आपल्या सॅलरीमधून पी एफ जातो बघा, ऑटोमॅटिक जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला कधी लक्षही ठेवावं लागत नाही, पण नंतर काही वर्षानंतर तो अचानक एक मोठा वाढलेला आकडा दिसतो. एक्झॅक्टली तेच आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये करता येतं एस आय पीच्या माध्यमातून. एस आय पीचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे अफोर्डेबिलिटी. तुम्ही अगदी पाचशे रुपयाचा S I P S I P सुरू करू शकता. म्हणजेच काय, खूप जास्त रक्कम आपल्याकडे असण्याची गरज आहे का, तर नाही. कमीत कमी पाचशे रुपयांपासून आपण एस आय पी सुरू करू शकतो. एक कन्सिस्टंट इन्व्हेस्टमेंट आपली त्याच्या माध्यमातून सुरू होईल.
एस आय पीचा तिसरा आणि महत्त्वाचा फायदा तो म्हणजे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग. जेव्हा तुम्ही दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करताय तेव्हा कधी मार्केट खाली असेल, कधी मार्केट वर असेल, तुम्हाला दोघांचाही बेनिफिट मिळेल आणि त्याच्यामुळे तुमची जी कॉस्ट आहे ती ॲव्हरेज होईल. कशी ते मी तुम्हाला एक्सेल शीटवर दाखवतो. सो मंडळी, इथे बघा एक्सेल शीटमध्ये इथे जानेवारीपासून जूनपर्यंत सहा महिन्यांचा कालावधी इथे एक्झाम्पल म्हणून घेतला आहे. सहा महिने दर महिन्याच्या दहा तारखेला आपण आठ हजार पाचशे रुपये अशी इन्व्हेस्टमेंट करतोय असं मी गृहीत धरलेलं आहे. आठ हजार पाचशे रुपये पर मंथ त्या त्या महिन्याच्या दहा तारखेला जात आहेत. आणि जो एन ए व्ही आहे म्युच्युअल फंडची जी नेट असेट व्हॅल्यू जी म्हणते, मग फॉर एक्झाम्पल शेअरची जशी प्राईस असते तशी म्युच्युअल फंडची एन ए व्ही असते. ती एन ए व्ही मार्केटनुसार बदलत असते, कधी कमी होणार कधी जास्त होणार. तर बघा पहिल्या महिन्यात पंचवीस आहे, नंतर ती कमी झाली एकवीस, नंतर आणखीन कमी झाली एकोणीस, नंतर वाढली सत्तावीस, एकोणतीस, तीस, अशी ही कमी पण झाली वाढली पण आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की प्रत्येक महिन्यात जी जी प्राईस आहे, एन ए व्ही आहे, त्याच्यानुसार मला जे युनिट्स मिळणार आहेत ते युनिट्सची पण संख्या बदलते. ओके, सो पहिल्या महिन्यात मला आठ हजार पाचशे रुपयात पंचवीस रुपयाच्या भावाने तीनशे चाळीस युनिट्स मिळाल्या, नंतर चारशे पाच मिळाल्या, नंतर चारशे सत्तेचाळीस मिळाल्या. सो जेव्हा भाव कमी आहे तेव्हा मला जास्त युनिट मिळतात तेवढ्याच पैशात, आणि जेव्हा भाव जास्त आहे तेव्हा मला कमी युनिट्स मिळतात तेवढ्याच पैशात. पण याचा फायदा काय होतो, जर तुम्ही ॲव्हरेज केलं याचं तर एकूण सहा महिन्यात मी एकावन्न हजार रुपये भरले, ज्याच्यात मला चोवीस रुपयाच्या दराने दोन हजार त्र्याऐंशी युनिट्स मिळालेले आहेत. सो माझा जो पर्चेसिंग कॉस्ट जी आहे ती ॲव्हरेज झालेली आहे, कारण कधी मला जास्त रकमेला मिळालं, कधी कमी रकमेला मिळालं आणि त्या सगळ्यांचं एकत्रीकरण केलं तर मला एक ॲव्हरेज चांगली कॉस्ट मिळालेली आहे. Okay, so best cost possible जी आहे ती तुम्हाला ॲव्हरेजिंगमध्ये मिळू शकते. तुम्ही जर विचार केला की मी एन ए व्ही खूप खाली असतानाच खूप जास्त पैसे टाकेन त्याच्यात, तर बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण तसं प्रॅक्टिकली करणं शक्य नसतं, कारण एन ए व्ही कधी खाली जाईल किंवा याच्यापेक्षा आणखीन खाली जाईल का आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळे मार्केट टाईम करणं कोणालाही शक्य झालेलं नाही, आपणही तो प्रयत्न करायचा नाही आहे, तर आपले आपण आपली इन्व्हेस्टमेंट कंटिन्युअस चालू ठेवायची आहे. आणि आता एस आय पीचा सगळ्यात मोठा फायदा आपण बघूया, तो म्हणजे कंपाऊंडिंग. आपली रक्कम कशा प्रकारे वाढत जाते छोट्याशा एस आय पी अमाऊंटमधून ते आपण आपल्याच डोळ्यांनी बघूया. मी तुम्हाला त्याच्यासाठी पुन्हा एकदा स्क्रीनवर घेऊन जातो. हे बघा मंडळी, इथे आपल्याला एक कॅल्क्युलेटर दिसतोय, एस आय पीचा कॅल्क्युलेटर आहे. दर महिन्याला आठ हजार पाचशे रुपये आपण गुंतवतोय. एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न दहा टक्के मी पकडलेला आहे आणि याचा टाईम पिरियड जो आहे तो आपण वन इयरपासून सुरू करूया. सुरुवातीला मी पाच वर्ष म्हणजे फाय इयर्सपर्यंत इन्व्हेस्टमेंट केली आहे. ओके, सो आठ हजार पाचशे दर महिन्याला असे पुढचे पाच वर्ष जर मी गुंतवले तर मी टोटल गुंतवणूक माझी पाच लाख दहा हजार असेल, त्याच्यावर मी एक लाख त्रेपन्न हजार रिटर्न्स कमवेन. सो एकंदर माझी टोटल जी व्हॅल्यू आहे इन्व्हेस्टमेंटची ती होईल सहा लाख त्रेसष्ट हजार, साडेसहा लाख पकडूया आपण. हा आकडा लक्षात ठेवा. आता जेव्हा मी हे पाच वर्षाची गुंतवणूक आणखीन पुढे वाढवतो आणि पाचच्या ऐवजी दहा करतो, म्हणजे मी काय करतोय की माझी गुंतवणूक पाच वर्षाच्या दुप्पट केली आणि दहा वर्ष गुंतवली तेवढीच गुंतवणूक, तर बघा हा आकडा कसा बदललेला आहे. दहा लाखची टोटल गुंतवणूक आणि ॲक्च्युली मला त्याची रिटर्न्स मिळून व्हॅल्यू झालेली आहे सतरा लाख पंचावन्न हजार. मगाशी जी व्हॅल्यू साडेसहा लाख होती ती दुप्पट वेळेत दुपटीपेक्षा जास्त वाढली आहे. लक्षात आलं तुम्हाला? दुप्पट वेळेत दुपटीपेक्षा जास्त वाढली आहे, सतरा लाख पंचावन्न हजार झाली. आणि खरी मजा, खरी मॅजिक, खरी जादू इथून सुरू होते. कारण समजा मी हे दहा वर्षाचा जो एस आय पी आहे तो अजून पुढे कंटिन्यू केला आणि पंधरा वर्षापर्यंत नेला तर मात्र बघा कशा प्रकारे बदल होतोय. माझी टोटल गुंतवणूक पंधरा लाख तीस हजार होती आणि रिटर्न्स मिळून त्याची टोटल व्हॅल्यू पस्तीस लाख झालेली आहे. जे आठ हजार पाचशे मी दर महिन्याला गुंतवतोय, पंधरा वर्षात त्याची व्हॅल्यू पस्तीस लाख झाली. तुम्हाला लक्षात आलं? दहाव्या वर्षी सतरा लाख होती, बरोबर? दहा ते पंधरा म्हणजे मी फक्त फिफ्टी पर्सेंट वेळ वाढवलेला आहे आणि त्या फिफ्टी पर्सेंट वेळेमध्ये माझी अमाऊंट सतरा लाखची पस्तीस लाख झाली, म्हणजे दुप्पट झालेली आहे. ओके, इनफॅक्ट दुपटीपेक्षा जास्त झालेली आहे. सो तुम्ही जेवढा वेळ देणार तुमच्या एस आय पीला, पाच पहिल्या पाच वर्षात तुम्हाला रिटर्न्स फार दिसणार नाहीत, पण पुढे ते बराबर वाढायला लागतात. आणि ही आहे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग जी आपल्याला एस आय पीमुळे मिळते. आपले पैसे कसे वाढले, कधी वाढले आपल्याला लक्षातही येत नाही. फक्त एकच करायचं आहे, कन्सिस्टंटली एस आय पी चालू ठेवायचं आहे. सो मंडळी, हा झाला एस आय पी म्हणजे गुंतवणुकीचा भाग. आपण कशा प्रकारे मार्केटमध्ये एंटर केलेला आहे त्याच्यासाठी एस आय पी वापरला. त्याच्या पुढे आपल्याला एस टी पी म्हणजे सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लान हे एक आणखीन फीचर मिळतं आणि हे फीचर पण खूप जबरदस्त आहे. आपल्याला याच्यामध्ये काय करता येतं की एका फंडमधून त्याच कंपनीच्या दुसऱ्या फंडमध्ये, त्याच असेट मॅनेजमेंट कंपनीच्या दुसऱ्या फंडमध्ये आपल्याला पैसे वळते करता येतात, ट्रान्सफर करता येतात. म्हणून याचं नाव सिस्टमॅटिक ट्रान्सफर फंड आहे. आता हे कधी करावं लागणार आपल्याला, तर त्याचे दोन सिनारिओ आहेत. पहिला सिनारिओ असा आहे की समजा मला काही बोनस मिळाला आहे, काही बर एक मोठी रक्कम माझ्या हातात आलेली आहे. से फॉर एक्झाम्पल मला पाच लाख रुपये माझ्या हातात आलेले आहेत. ओके, तर ते पाच लाख रुपये जर मी आत्ता लगेच सगळेच्या सगळे मार्केटमध्ये गुंतवले तर मला माहिती नाही आहे की मार्केट पुढे जाणार आहे की खाली पडणार आहे. ओके, आत्ता मी ते गुंतवले आणि मार्केट पडलं तर मला सतत वाईट वाटत राहील, पैसे तर जातीलच की अरे मी चुकीच्या वेळेला एंटर केलं. सो जेव्हा आपल्याला मार्केटबद्दल खात्री नसते, जी ऑब्व्हियसली कोणालाच नसते, तर त्यावेळेला तुम्ही एस टी पी हा मार्ग वापरायचा आहे. म्हणजेच काय, ते पाच लाख रुपये तुम्ही एका लिक्विड म्युच्युअल फंडमध्ये ठे इन्व्हेस्ट करायचे, जिथे तुम्हाला फार जास्त रिटर्न्स मिळत नाही. एक बेसिक जे एफ डी सारखे आहेत तसे रिटर्न्स मिळतात. आणि त्या लिक्विड म्युच्युअल फंडमधून त्याच कंपनीच्या दुसऱ्या इक्विटी फंडमध्ये ते दर महिन्याला थोडे थोडे पाठवत राहायचे. म्हणजे जसं आपण आठ हजार पाचशे आपल्या सेव्हिंग्ज अकाउंटमधून म्युच्युअल फंडमध्ये मगाशी पाठवले होते, तसंच तुमच्या लिक्विड म्युच्युअल फंडमधून एखादा एस आय पी अमाऊंट आठ हजार पाचशे सारखी ती तुम्ही तुमच्या इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये पाठवत राहायची. म्हणजेच तिथून पुढे आपल्याला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदा मिळेल, तिथून पुढे आपल्याला कन्सिस्टंट इन्व्हेस्टमेंटचा फायदा मिळेल, आपल्याला सगळी लमसम एकत्र गुंतवण्याची गरज नाही आहे. आणि एस टी पी वापरण्याची दुसरी एक केस आहे, दुसरा एक सिनारिओ आहे. समजा तुम्ही तुमच्या रिटायरमेंटसाठी इन्व्हेस्टमेंट करताय, जोपर्यंत तुमचं इन्कम चालू आहे, ठीक आहे, तोपर्यंत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट तुमची करता येईल, एस आय पी करता येईल. पण जसं जसं तुमचं रिटायरमेंट जवळ येईल, ओके, समजा साठाव्या वर्षी रिटायर व्हायचं आहे, एक पन्नासाव्या वर्षापासून तुम्ही सुरू करू शकाल एस टी पी करायला. म्हणजेच काय की जर मला आत्ता माझं इन्व्हेस्टमेंट गोल पूर्ण व्हायला आलं आहे, माझी अमाऊंट चांगली तयार झालेली आहे, तर आता त्या अमाऊंटबरोबर रिस्क घ्यायची नाही आहे, कारण पुढे आपलं इन्कम बंद होणार आहे, लवकरच आपलं इन्कम बंद होणार आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट इक्विटी फंडमधून डेट फंडमध्ये, इक्विटी फंडमध्ये पैसे खूप वाढतात पण त्याच वेळेला रिस्क पण जास्त असते, म्हणजे खूप कमी होण्याचे पण चान्सेस असतात. सो जसजसं माझं वय वाढतंय, जसजसं मी रिटायरमेंटच्या जवळ जातोय, जसजसं माझं गोल पूर्ण व्हायला आलं आहे, तसतसं मला त्या अमाऊंटला प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. जी आहे ती खूप जास्त नाही वाढली तरी गायब नाही झाली पाहिजे, अचानक खाली नाही गेली पाहिजे, कारण आता मी काही कमवू शकणार नाही आहे जास्त. आणि म्हणून आपण स्टेप बाय स्टेप थोडी अमाऊंट इक्विटीमधून डेट फंडमध्ये ट्रान्सफर करत राहू शकतो. त्याच्यासाठी पण एस टी पी कामाला येतं. ओके, सो जसं तुमचं रिटायरमेंट गोल कम जवळ येईल तसं तसं एस टी पी करा. हाय रिस्क इन्व्हेस्टमेंटमधून थोडीशी अमाऊंट वळती करायची दर महिन्याला आणि ती लो रिस्क इन्व्हेस्टमेंटमध्ये आणून ठेवायची. त्यानंतर मंडळी आता आपण येतोय तिसऱ्या महत्त्वाच्या कॉन्सेप्टकडे, तो म्हणजे S W P, systematic withdrawal plan. Okay, विड्रॉलमध्ये नावातच आहे, विड्रॉल म्हणजे काढून घेणे, पैसे काढून घेणे. सो आपण पहिल्यांदा इन्व्हेस्ट केले, एस आय पी केलं, नंतर ट्रान्सफर केले, एस टी पी केलं आणि आता विड्रॉल करतोय, आपण काढून घेतोय. काढून आपल्याला पैसे कधी घ्यायला लागतात त्याचे पण दोन सिनारिओज आहेत. पहिला सिनारिओ आहे रिटायरमेंट नंतरचा. ओके, सो समजा तुम्ही छान छानपैकी इन्व्हेस्टमेंट केली, तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग केलं आणि फायनली तुम्ही रिटायर झालात. आता रिटायर झाल्यानंतर आपलं रेग्युलर इन्कम जे असतं, सॅलरी इन्कम जे असतं, दर महिन्याला येणारं इन्कम असतं, ते बंद होतं. पण खर्च तर दर महिन्याचे आहेतच आणि त्याच्यामुळे आपण सगळी आपली इन्व्हेस्टमेंट एकत्र काढून घेण्यापेक्षा आपण थोडे थोडे त्या अमाऊंटमधून आपला जो काही कॉर्पस तयार झाला त्याच्यातून थोडे थोडे पैसे दर महिन्याला सॅलरीनुसार काढू शकतो, सॅलरीसारखे काढून घेऊ शकतो. त्याला म्हणतात सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन.
म्हणजेच काय की तुम्हाला सगळी इन्व्हेस्टमेंट एकत्र विकण्याची गरज नाही आहे, ती जशी वाढते तशी वाढत राहील. त्यातला थोडासा कॉम्पोनंट जो आपल्याला दर महिन्याला लागणार आहे तेवढा आपण काढून घेतला, बाकीचे इन्व्हेस्टमेंट अजून वाढते, ग्रो होते, इंटरेस्ट देते. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन वापरता येईल रिटायरमेंटच्या केसमध्ये. पण फक्त रिटायरमेंटच्या केसमध्येच वापरता येते का? तर नाही, आणखीन एका केसमध्ये तुम्हाला वापरता येईल जेव्हा तुम्ही रिटायरमेंट नाही झालात पण त्याआधीच ही वापरता येईल. कधी वापरता येईल? समजा तुमचं इन्कम इनकन्सिस्टंट आहे. बऱ्याचशा बिझनेसमधल्या लोकांचं, फ्रीलान्सरचं असं असतं, एखाद महिन्यात पैसे येतात, परत चार पाच महिने काही येत नाही, परत कधीतरी पैसे येतात, परत दोन तीन महिने ड्राय असतात. सो कन्सिस्टंट इन्कम नाही आहे. अशा केसमध्ये आपण काय करायचं, आपण जी गुंतवणूक केलेली आहे म्युच्युअल फंडमध्ये, त्या म्युच्युअल फंड गुंतवणुकीमधला एक कॉम्पोनंट आपण काही वर्षानंतर, म्हणजे समजा तुम्ही चार पाच वर्ष कन्सिस्टंट इन्व्हेस्टमेंट केली, त्याच्यानंतर बऱ्यापैकी एक फिगर तयार होईल आणि त्याच्यातून दर महिन्याला थोडे थोडे पैसे तुम्हाला कॅश फ्लोसाठी दर महिन्याला येतील. अशा प्रकारे एस डब्ल्यू पी करू शकता. रिटायरमेंटची वाट बघण्याची गरज नाही, तुम्हाला एक कन्सिस्टंट पेआउट दर महिन्याला तुमच्याच इन्व्हेस्टमेंटमधून मिळत राहील. ओके, ही खूप जबरदस्त गोष्ट आहे. आणि एस डब्ल्यू पी कॅल्क्युलेटर पण मी तुम्हाला आता दाखवतोय, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल मी काय म्हणतोय ते. सो म्हणजे हे बघा, आपल्याला इथे स्क्रीनवर एस डब्ल्यू पी कॅल्क्युलेटर दिसतोय, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. समजा तुमची पाच लाखाची गुंतवणूक झालेली आहे आणि तुम्हाला त्याच्यातून दर महिन्यात दहा हजार रुपये काढायचे आहेत. ओके, टेन थाउजंड रुपीज दर महिन्याला काढायचे आहेत. Then ten पर्सेंटने तुमची उरलेली इन्व्हेस्टमेंट ग्रो होणार आहे. ठीक आहे, आणि समजा पुढच्या पाच वर्षात तुम्हाला हे पैसे वापरायचे आहेत, म्हणजे काय होणार बघा की तुम्ही दर महिन्याला दहा हजार रुपये तुमच्याच गुंतवणुकीतून काढत जाणार, पण तरीसुद्धा ती टोटल विड्रॉल जी आहे ती दर महिन्याला दहा हजार असे तुम्ही पाच वर्ष म्हणजे साठ महिने म्हणजे साठ सहा लाख रुपये आपण त्याच्यातून काढणार आहोत. मूळ इन्व्हेस्टमेंट होती पाच लाख आणि काढले आपण त्याच्यातून सहा लाख आणि तरीसुद्धा माझी फायनल व्हॅल्यू चाळीस हजार रुपये तिथे राहिली. ओके, सो बेसिकली काय आहे, आपण ती पूर्ण अमाऊंट न वापरता थोडी थोडी त्यातली दर महिन्याला काढून घेतोय आणि म्हणून आपल्याला एस डब्ल्यू पी अशा प्रकारे फायदा देते. ठीक आहे, सो तुमची इन्व्हेस्टमेंट जी आहे त्याला वाढण्याचं पण काम करू द्या, प्लस ती तुम्हाला दर महिन्याच्या कॅश फ्लोसाठी लागते, दर महिन्याच्या खर्च भागवायसाठी लागते, त्याच्यासाठी तुम्हाला एस डब्ल्यू पी वापरता येईल. आता मित्रांनो, कॉन्सेप्च्युअली आपल्याला कळलं एस टी पी काय आहे, एस आय पी काय आहे, एस डब्ल्यू पी काय आहे, त्याचे वापर कळले. आता मी तुम्हाला एक स्ट्रॅटेजी सांगणार आहे, जी स्ट्रॅटेजी स्पेशली टॅक्स वाचवण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि टॅक्स वाचवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला दरवर्षी काहीतरी अमाऊंट इन्व्हेस्ट करावी लागते जी टॅक्स फ्री अशा इन्व्हेस्टमेंट्समध्ये करावी लागते. ओके, जिथे आपल्याला टॅक्स बेनिफिट मिळेल अशा इन्व्हेस्टमेंटमध्ये. त्यातली एक आहे E L S S mutual fund. Okay, तुम्ही कोणी याचं नाव ऐकलं नसेल तरी घाबरू नका, मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगतोय. हा एक म्युच्युअल फंडच आहे जो नॉर्मल म्युच्युअल फंडसारखाच इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करतो, म्हणून त्याच्या नावामध्ये ई एल एस एस आहे, equity link saving scheme. So जेव्हा आपण ई एल एस एस प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो तर जी काय आपण इन्व्हेस्टमेंट तिथे केली ते आपण टॅक्स बेनिफिटसाठी क्लेम करू शकतो, त्याच्यावर आपल्याला टॅक्स बेनिफिट मिळतो. याच्यामध्ये बाकी सगळं नॉर्मल म्युच्युअल फंडसारखंच असतं, फक्त एक रूल असा आहे की तुम्ही एकदा गुंतवलेले पैसे तीन वर्ष किमान काढले नाही पाहिजेत. म्हणजे तीन वर्षाचं लॉकिंग आहे, तीन वर्षापर्यंत ते पैसे काढायचे नाही तरच तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळतो. जर तुम्ही तीन वर्षाच्या आधी काढले तर तुम्हाला टॅक्स पुन्हा भरावा लागेल त्याच्यावर. ओके, सो हा सिम्पल रूल आहे. आता या ई एल एस एसचा वापर करून आणि S S I P S W पीचा वापर करून आपण कशा प्रकारे आपला टॅक्स वाचवू शकतो, नवी इन्व्हेस्टमेंटसाठी आपले पैसे वाचवू शकतो आणि सोबत इन्कम आपलं वाढवू शकतो, कंपाऊंडिंग करू शकतो, ते बघूया. सो मंडळी, इथे बघा आपल्याला चार्टमध्ये दिसतंय, इथे माझा year one, year two, year three आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं तीन वर्षाचं लॉकिंग असतं आपल्याला ई एल एस एससाठी. सो हे तीन वर्ष मी इथे दर महिन्याला थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करतोय. जानेवारीपासून आपण सुरुवात केला असं धरूया, एस आय पी वन माझा गेला जानेवारी महिन्यामध्ये. ठीक आहे, आता या पहिल्या एस आय पीला तीन वर्ष मला काढता येणार नाही आहे. ठीक आहे, म्हणजे छत्तीस महिने. सो पहिले तीन वर्ष गेले, मी काही केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर मी काय करणार, सदोतीसाव्या महिन्याला म्हणजे चौथ्या वर्षी मी नवे पैसे माझ्या खिशातून गुंतवणार नाही, तर हा जो माझा पहिला एस आय पी होता त्यालाच मी एस डब्ल्यू पी करणार, म्हणजे सिस्टमॅटिकली विड्रॉल करणार आणि तो नव्या एका ई एल एस एस फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार. म्हणजे माझी टॅक्स इन्व्हेस्टमेंट जी चौथ्या वर्षी मला करायची आहे त्याच्यात मला पुन्हा माझ्या खिशातून पैसे द्यायची गरज नाही आहे. मी जे तीन वर्षापूर्वी पैसे भरलेले तेच पुन्हा मी टॅक्स इन्व्हेस्टमेंटसाठी वापरतो आहे. लक्षात आलं तुम्हाला? So S I P one जो आहे तो छत्तीस महिन्यानंतर फ्री झाला, म्हणून म्हणून मी तो सदतीसाव्या महिन्यात पुन्हा वापरला. एस आय पी टू जो आहे तो पुन्हा छत्तीस महिन्यानंतर फ्री झाला, म्हणून मी तो अडतीसाव्या महिन्यात वापरला. एस आय पी थ्री जो आहे तो पुन्हा छत्तीस महिन्यानंतर म्हणजे एकोणचाळीसाव्या महिन्यात मला मिळाला. लक्षात आलं तुम्हाला? सो दर महिन्याला मी तीच एस आय पी जी आहे जी तीन वर्षापूर्वी केलेली तीच अमाऊंट पुन्हा रिसर्क्युलेट करतोय, तेच तेच पैसे परत परत वापरतोय आणि मला टॅक्स बेनिफिट मात्र दर तीन वर्षांनी पुन्हा पुन्हा मिळतोय. ओके, सो खूप जबरदस्त स्ट्रॅटेजी आहे पैसे वाचवण्यासाठी आणि कंप्लीट ऑटोमेटेड होऊन जात आहे तुमचं टॅक्स इन्व्हेस्टमेंट. आता मला माहिती आहे की तीन वर्ष तुमचं इन्कम तेवढंच राहणार नाही, थोडंसं वाढणार पण आहे. सो तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट पुन्हा करावी लागणार आहे, पण त्याचं पण सोल्युशन इथे आहे, कारण तुमचा E L S S fund जो आहे तो इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करतोय, सो तो तुम्हाला तीन वर्षात बऱ्यापैकी ग्रोथ देईल अशी अपेक्षा करूया. खात्री कोणीच देत नाही, पण इक्विटी इन्व्हेस्टमेंट सगळ्यात जास्त वाढतात, सो हे पण वाढेलच आणि कम्पॅरेटिव्हली तुमच्या पगाराबरोबरच ते वाढेल, पगाराच्या रेटनेच ते वाढेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी अमाऊंट तुमची सदतीसाव्या महिन्यात जी तुम्ही मिळ वापरणार आहात ते तुमचं नवा टॅक्स ब्रेक जो आहे, नवा टॅक्स स्लॅब जो आहे तो पूर्ण करण्यासाठी पुरेसे असेल किंवा कमी जास्त थोडीशी तुम्हाला अधिक खिशातून भरावी लागेल, पण बराचसा भाग त्याचा कव्हर झालेला असेल. ओके, सो ही एक जबरदस्त स्ट्रॅटेजी आहे. S I P, S T P, S W P आणि ई एल एस एस कशा प्रकारे वापरायचं हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याचा फायदा होईल. मित्रांनो, अशा प्रकारच्या अनेक फायनान्शियल स्ट्रॅटेजीज आणि पैशाशी संबंधित अनेक गोष्टी आम्ही netbhetच्या Marathi Life M B A या प्रोग्राममध्ये शिकवत असतो. हा प्रोग्राम अठरा महिन्यांचा आहे आणि प्रत्येक मराठी बांधवासाठी absolutely free of cost available आहे. याच्यामध्ये आम्ही अठरा महिने वेगवेगळे लेक्चर्स घेतो, लाईव्ह असतात, मराठीतून असतात, ऑनलाईन असतात, म्हणजे तुम्ही जगाच्या पाठीवर कुठूनही शिकू शकता. याच्यामध्ये फक्त पैशाशी संबंधितच नाही तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असो, टेक्नॉलॉजी असो, चांगली चांगली जगातली स-, जबरदस्त अशी पुस्तकं असो, या सगळ्यांचा अभ्यास केला जातो. सर्वांगीण विकासासाठी हा एम बी ए आहे आणि हा फ्री ऑफ कॉस्ट आम्ही सगळ्यांसाठी दिलेला आहे. याचं हे दुसरं पर्व सुरू होतं आहे. पहिलं पर्व नुकताच संपलेलं आहे आणि चाळीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मला, मा-, मला खात्री आहे की तुम्हा सगळ्यांना देखील याचा फायदा होईल आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना आमंत्रण देतोय की खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, आजच सहभागी व्हा. फेब्रुवारी महिन्यापासून आपला हा M B A part two सुरू होतोय आणि त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी पुढचे दीड वर्ष आपल्याला शिकायच्या आहेत आणि समृद्ध व्हायचं आहे, मराठीतून शिकायचं आहे, प्रगती करायचं आहे. Thank you.